दिवा शहरामध्ये डीप क्लिनिंगच्या नावाखाली जे कर्मचारी काम काम करताना कुठे दिसत नाहीत, त्यांच्यावर काय सांगाल तुम्ही?
हा डीप क्लिनिंगचा जो कॉन्सेप्ट आहे हा पालिकेने आता नवीन आणला आहे. जेव्हापासून महापौरपदाची निवडणूक झाली त्याच्यानंतर एका ठिकाणी जाऊन हे लोक सगळ्याच विभागातले जे स्वच्छता कर्मचारी आहेत ते नेतात आणि तिथे साफसफाई करतात. मी इथले जे स्वच्छता निरीक्षक आहेत त्यांना विचारलं की गेले पाच दिवस झाले दिवा शहरामध्ये संध्याकाळच्या वेळेला जे कंत्राटी कामगार झाडू मारतात तर ते नाही आहेत. त्याच्यानंतर आता पुढचे पाच दिवसही ते नाही आहेत, म्हणजे गेले दहा आता जवळपास दहा दिवस संध्याकाळच्या वेळेला दिवा शहरामध्ये झाडू मारली जाणार नाहीत. याच्यासाठी जेव्हा आम्ही त्यांना विचारलं तर ते सांगतात की डीप क्लिनिंग करायचं आहे. पण मला एक साधा सोपा प्रश्न विचारायचा आहे महानगरपालिका आणि या प्रशासनाला की जर आता दहा दिवस दिवा शहरामध्ये संध्याकाळची झाडू होणार नाही आहे, मग इथे जो कचरा साचतोय तर त्याच्यासाठी जी डीप क्लिनिंग लागणार आहे, म्हणजे तुम्ही तेव्हा वर्तकनगर आणि बाकीच्या ठिकाणावरून परत इथे आणून ती डीप क्लिनिंग करणार आहात का? या डीप क्लिनिंगच्या नावाखाली हा निव्वळ मूर्खपणा सुरू आहे असं माझं मत आहे.
स्वच्छता कर्मचारी किती आहेत, काय अंदाज आहे का तुम्हाला?
जर समजा तुम्ही बघायला गेला तर सकाळच्या वेळेला पालिकेच्या पेरोलवरती जे कर्मचारी आहेत ते साधारणतः माझ्या अंदाजाप्रमाणे पस्तीस ते चाळीस कर्मचारी आहेत. त्याच्यानंतर आणखी कंत्राटी कामगार जे दुपारच्या वेळेला काम करतात फ फर्स्ट शिफ्टमध्ये ते इथे आहे, साधारणतः ते साधारणतः तीस ते पस्तीस आहेत आणि संध्याकाळच्या वेळेला साधारणतः अंदाजे तीस ते पस्तीस कामगार आहेत. या सगळ्यामध्ये जो घोळ आहे तो घोळ असा आहे की इथले जे कर्मचारी आहेत पालिकेचे, मी मागे हा विषय साधारणतः वर्षभरापूर्वी पालिका आयुक्तांना पत्र दिलं होतं, याच्यामध्ये जेवढे कर्मचारी आहेत त्यातले पन्नास टक्के कर्मचारी इथे उपलब्ध नसतात. आमचे जे प्रकाश पाटील आहेत विभागाध्यक्ष, त्यांनी हा मुद्दा काढला होता की जेवढे कर्मचारी दाखवले जातात त्यातले फक्त चाळीस टक्के कर्मचारी जे आहेत हे दिवा शहरामध्ये असतात आणि त्या चाळीस टक्क्यांमधले सुद्धा जेव्हा डीप क्लिनिंगच्या नावाखाली इथले सगळे उचलून घेऊन जातात तेव्हा संपूर्ण दिवा शहरामध्ये हे अस्वच्छतेचं साम्राज्य असतं. मला असं वाटतं की पालिका खास करून दिव्यामध्ये दिव्यामधले जे स्वच्छता निरीक्षक आहेत किंवा इथले जे मुकादम आहेत ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांचे हात रंगलेले आहेत आणि या सगळ्या माध्यमातून काही आर्थिक व्यवहार जो आहे तो होत असेल असं मला असं वाटतं. आता या विषयासंदर्भामध्ये आम्ही या डीप क्लिनिंगच्याच विषयासंदर्भामध्ये पालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांच्याकडे आम्ही जाणार आहोत आणि पुन्हा एकदा इथे किती कर्मचारी काम करतात, किती कर्मचारी रोज इथे अवेलेबल असतात, या सगळ्याचा जो डेटा आहे जो आमच्याकडे आहे तो आम्ही पुन्हा एकदा त्यांच्याकडे घेऊन हा विषय मांडणार आहोत.